प्रभू माझ्या घरी आले, आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. चरणी फुले वाहून स्वागत केले, चरणी फुले वाहून स्वागत केले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले, चरणी फुले वाहून स्वागत केले, चरणी फुले वाहून स्वागत केले. दत्ताला पाहुनी आनंद झाला, दत्ताला पाहुनी आनंद झाला. सोनियाचा दिवस कसा उगवला, सोनियाचा दिवस कसा उगवला. दत्ताला पाहुनी आनंद झाला, सोनियाचा दिवस कसा उगवला. आनंद अश्रूने चरण धुतले, आनंद अश्रूने चरण धुतले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले, आज दत्त प्रभू माझ्या घरी आले, आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. चंदनाचा पाट बसायला दिला, टिका चंदनाचा मी कपाळी लाविला. चंदनाचा पाट मी बसायला दिला, चंदनाचा टिळा मी कपाळी लाविला. हात जोडून दत्त प्रभूला नमस्कार केला, हात जोडून दत्त प्रभूला नमस्कार केला. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले, आज दत्त प्रभू माझ्या घरी आले, आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. चरणी फुले वाहून स्वागत केले, चरणी फुले वाहून स्वागत केले. दत्त प्रभूच्या पूजेचा शिखर मांडिला, दत्त प्रभूच्या पूजेचा शिखर मांडिला. पूजेत मी गजर गाईला, पूजेत मी गजर गाईला. दत्त प्रभूच्या पूजेचा शिखर मांडिला, पूजेत मी गजर गाई. पूजा पाहुनी दत्त प्रभू प्रसन्न झाले. पूजा पाहुनी दत्त प्रभू प्रसन्न झाले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. चरणी फुले वाहून स्वागत केले. चरणी फुले वाहून स्वागत केले. चरणी फुले वाहून स्वागत केले. ही दासी रोळे दत्त चरणावरी, दत्त प्रभूला शरण गेली. ही दासी रोळे दत्त चरणावरी, दत्त प्रभूला शरण गेली. अनुसया मातेला नमस्कार केला. अनुसया मातेला नमस्कार केला. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. फुले वाहू चरणावर वाहून स्वागत केले. फुले चरणी वाहून स्वागत केले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. आज दत्त प्रभू माझ्या घरी आले. चरणी फुले वाहून स्वागत केले. चरणी फुले वाहून स्वागत केले. चरणी फुले वाहून स्वागत केले. दत्त प्रभू भगवान की जय. दत्त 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 दत्त.